My channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहे सव्वा तीन. आम्ही जात आहोत हळदी कुंकाला. दोन तीन ठिकाणी बोलावलं आहे. ruhi ने बघा किती मोठी बॅग घेतली. ruhi दाखव बॅग. हा बॅग घेतली आहे ruhi ने. दाखव मा, बघा, दाखव ना ग. मागे आहे. हा बघा, मागची मागे आहे म्हणते, मागे दाखवलं आहे. खूप मोठी बॅग घेतली आहे. लुटायला जात आहो आम्ही, है ना रू? हा, कुठे जातो मग? लूट करायला जात आहो. चला मग आता आम्ही निघतो आहो.
चला आपण आपण निघत आहोत.
ruhi, मी, प्रांजू. चला आम्ही निघत आहो आता. चला चला लवकर लवकर. आता सव्वा तीन वाजलेले आहेत. पावणे सहा वाजत आहे. आम्ही दोन तीन ठिकाणी गेलो होतो. काही काही ठिकाणी तर कालच झालं, तर आज गेलो. अजून एका ठिकाणी जात आहे. सा स्वप्नील आम्हाला नेऊन सोडत आहे, कारण खूप लांब आहे ते घर. स्वप्नीलच्या मित्राच्या मित्राकडे जात आहो. चला आता मी, प्रांजू आणि स्वप्नील आम्ही जात आहो, कारण आम्हाला स्वप्नील नेऊन सोडत आहे. चला मग चल जायचं आहे आपल्याला लवकर लवकर. चला, केस तर केलेच नाही. शंभूर पुस पहिले. तिला थोडंसं केसावरून भांग करून दे, हात फिरून दे ना. जा चल जा लवकर लवकर, हात फिरव थोडंसं केसावर. खेळाचा डॉगी यायचं. चला लवकर लवकर. इथे बघ खेळाचा आहे तो. बघ छान मस्त, बघ कसा डॉगी आहे, खेळाचा आहे बघ. हा साईबाबा यांच्या तिथे लावलं होतं साईबाबाचं. चला छान मस्त सजावट केलेली आहे बघ. डुप्लिकेट आहे ग, त्याच्यासोबत बच्चू पण आहे. खेळाचा आहे तो. साईबाबाचा आहे मस्त छान. चला आता मी हळदी कुंकाला आलो आहो. इथे पण खूप मस्त झाडात सजावट केली. बाबा झाडात झाडं लावून ठेवले. चला हो चल, झाडात झाड आहे आंटीकडे पूर्ण. चल ना का डॉगी नाही आहे ना तो? अगं डुप्लिकेट आहे, ओरिजिनल नाही आहे. पा पा हात लाव बरं. हे बा हात लाव, हात लाव, पा हात लावते मी. बा ना ओरिजिनल नाही आहे. ते आतमध्ये चिव असं. <laughs> चला आपण हळदी कुंकाला आलो आहो. रू आहे ना कुठे आलेलं? फिश पण आहे रू यांच्याकडे. शेर पुष्कळ दिवसाचा आहे यांच्या इथचा.
दाखव. आमच्या ruhi ला टिफिन मिळाला छान मस्त. आम्ही जिथे हळदी कुंकाला गेलो होतो तिथे आमच्या ruhi ला टिफिन दिला प्रेझेंट आहे ना. रू लावतो कशाला दाखव टिफिन खोलणं कसं आहे तर पाहू दे आपल्याला. छान खोल खोल खोल. मग आता उद्या रू शाळेमध्ये घेऊन जाईन तो, आहे ना? खोल ना ग.
माझ्या ते मी नेईन शाळेला.
हो ग रू. चला आता आम्ही आलो, सात वाजल्यात, संपला आम्ही हळदी कुंकू आजचं. आम्हाला ruhi ला आमच्या टिफिन गिफ्ट मिळाला आहे. दाखव ना, खोलून देते ना मी. दे दे ना ग. पॅक नाही झाला आणि
वा.
हो ग. अच्छा टू याचा आहे का रे? अरे बापरे, टू मध्ये काय काय नेशील रू मग आता तू?
थांब ना, पाहू तर दे काय
चांगला दोन अक्षर रुपयाचा आहे. छान मस्त मिळाला. दाखव रू मला
असंच तर त्या दिवशी
यांना.
एक एक डबा दिला होता, याच्यातला काढून बसायला.
हा असा एक एक मिळाला.
दोन होता, एक दिला होता पहिले लाडू घेऊन.
अच्छा हा
माझा बाबू गीक लागलेत लाडू, बायानं दिला फेकून, मग शिवाने बिन
अच्छा असं होतं.
एक भंडारी नाही पड असं झालं.
टू टू नेशील?
मोठा होता हा शाळेत.
हा टू टू नेशील. चला आता सात वाजले. चला येईल घेऊन जा ना पहिले. सात वाजले घेऊन जा ना दवाखान्यात. ए स्वप्ने घेऊन जा ना, मी दिवा गिवा लावतो. चला आता आम्ही आलो रुहू हळदी कुंकावरून. सात वाजलेले आहेत. ruhi ला छान गिफ्ट मिळाला आहे तिथेच जिथे हळदी कुंकाला गेलो होतो आम्ही स्वप्नीलच्या मित्राकडे. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.